हॅलो नमस्कार, मी रश्मी तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. आज आहे बाप्पांच्या विसर्जनाचा दिवस. किती पटकन हे सहा दिवस संपून गेले कळलंच नाही. असं वाटतं आत्ता आले होते बाप्पा आणि आता लगेच चाललेले आहेत. यावेळेला अजिबातच असं वाटलं नाही की सहा दिवस बाप्पा आपल्यासोबत होते. खूप पटकन निघून गेले हे सहा दिवस आणि बाप्पांच्या विसर्जनाचा दिवस येऊन पोहोचलेला आहे. खूप थोडंसं मनाला असं कुठेतरी वाईट वाटतंय. तर जेवण वगैरे झालेलं आहे आणि जेवणामध्ये काय बनवलं ते दाखवते तुम्हाला आणि मग जे काय असेल ते शेअर करते. चला तर आज जेवणामध्ये आहे मस्त बाप्पासाठी तांदळाची भाकर आणि शेवगा आणि राजमाचं आमटी, कालवण म्हणतो आम्ही ते, त्याच्यानंतर कोशिंबीर आणि पुलाव आणि तळलेली मिरची. हा पुलाव बनवला आहे मम्मीनी. मस्त असा बेत आहे. चला तुम्ही सुद्धा जेवायला या. प्रथमचे बाप्पा अजून आलेले नाहीयेत, ते येतील चार वाजेपर्यंत. हे चल प्रथम जेवायला. फायनली बाप्पांच्या विसर्जनाचा दिवस आलेला आहे आणि खूप वाईट वाटतंय. आणि यावेळेला हे सहा दिवस कसे निघून गेले अगदी कळलंच नाही. खूप पटकन निघून गेले आणि असं वाटतं की बाप्पा आत्ता आले होते आणि आता लगेच चाललेले आहेत. तर आरती वगैरे केल्यानंतर आम्ही मूर्ती जी आहे ती खाली घेतो आणि मग जे काही आपल्याला बोलायचं असतं, म्हणजे बाप्पांसोबत जे काही आपल्याला बोलायचं असतं ते बोलतो, पाया पडतो, पुन्हा एकदा पूजा करतो बाप्पांची आणि मग निरोप देण्यासाठी निघतो बाप्पांना. तर तेच इथे सगळं मी चाललं होतं. आणि हे व्हिडिओ टाकण्यासाठी सुद्धा मला खूप उशीर झालेला आहे. ॲक्च्युली कामामधनं टाईमच मिळत नव्हता आणि भारतीची मुलं वगैरे पण आली होती, त्याच्यामुळे मग त्यांच्यामध्ये टाईमपास होत होता. त्यामुळे मला हे व्हिडिओ टाकण्यासाठी थोडासा उशीर झालेला आहे.
चंदनाची उटी कुमकुम केशवरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुन तिणू पुरे चरणी घागरिया, जय देव जय देव.
फोटो नाही काढला बाप्पासोबत.
हॅलो नमस्कार, मी रश्मी तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. आणि हा व्हिडिओ मी पुन्हा चालू करते, ॲक्च्युली माझ्या लक्षात नाही आलं आणि आधीच व्हिडिओ झालेला आहे. बाप्पांचं विसर्जन वगैरे मी दाखवलं आहे तुम्हाला त्याच्यामध्ये, तोच व्हिडिओ मी कंटिन्यू करते. आणि
क्लेम मारल
दुसऱ्या तिसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. आणि भारती गेलेली आहे अष्टविनायकला आणि तिकडे मुलं अलाउड नव्हती, त्यामुळे मग हे दोघंही माझ्याकडे राहायला आलेले आहेत.
ते शिंगावाला लाव, आपला शिंगावा लाव.
मम्मी आहे अजून आणि वैष्णवी आणि बाबू राहायला आलाय.
बाराशे
बाबू बाजूला आहे, एक अजून छोटा लहान बाबू आहे त्यांच्याकडे तो खेळायला गेलाय. आणि मग वैष्णवी आली आज मावशीकडे राहायला. खूप दिवसांनी आली, खूप म्हणजे वर्षांनी आले. ती लोक इकडे कधी येत नाहीत,
त्यांनी गाणी लावले नुसती क्लेम मारतील लगेच त्याच्यावर.
खूप येत नाहीत ती लोक कधी, वर्षांनी राहायला आलेत माझ्याकडे. मीच सारखी त्यांच्याकडे जात असते, ते खूप कमी म्हणजे खूपच कमी येतात हा ना. <laughs> आणि जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. मम्मी डाळीला फोडणी देते. आमच्या मम्मीच्या डा हातची डाळ आमच्या घरात सगळ्यांना खूप आवडते त्यामुळे. आणि आज एक वेगळा पदार्थ बनवला आहे तिने, ते म्हणजे
ही गाणी तुम्ही व्हिडिओ टाकू शकता, त्यातून त्यांना रॉयल्टी द्यावी लागते.
लसूण मिरची फ्राय. खूप छान आहे. आणि नुसता म्हणजे असं तोंडी लावायला हा लसूण मिरची फ्राय बनवलाय.
तू काय गाणं सोडून मी टाकतो माझ्या जेव्हा तू काय माझं गाणं कशाला लावतो?
आज खाऊन बघू कसं वाटतंय ते, आणि मग नंतर कधीतरी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करेन.
नाही
आणि चला दिवसभरात अजून जे जे काय होईल ते शेअर करते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. उधर है ना होल, थोडा थोडा होल है ना उधर.
उदय उदय
गणपती बाप्पा गेल्यानंतर आम्हाला हा जो टेबल आहे तो चेंज करायचा होता. हा मला आतमध्ये किचनमध्ये लावून घ्यायचा होता. बरेच दिवस झाले चाललं होतं, पण म्हटलं यावर्षीचे गणपती बाप्पा याच्यावर म्हणजे बसवायचे होते तर ते होऊन जाऊ दे, म्हणजे मग करूयात आपण हे चेंज. तर रविवारी इलेक्ट्रिशियनला बोलवलं होतं. हा जी फळी आहे ही फोल्डेबल आहे, ती जेव्हा पाहिजे तेव्हा तिला आपण उभं करून ठेवू शकतो आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तिला म्हणजे खाली ती आडवी करून ठेवू शकतो. तशी पोर्टेबल फळी होती ती. तर यावर्षी ती काढायची आहे मला आणि आतमध्ये तिला शिफ्ट करायचं किचनमध्ये. तर त्यासाठी इलेक्ट्रिशियनला बोलवलं होतं सकाळी सकाळी. आणि जो टी व्हीचा टेबल आहे तो या साईडला शिफ्ट करायचा होता. तर तेच काम संडेचं काढलं होतं. आणि घरामध्ये सुद्धा अजून एक दोन कामं होती, एक दोन जे पॉईंट आहेत ते खराब झाले होते, तर ते पण दाखवायचे होते. ही सगळी कामं होती करायची, त्यामुळे मग ती कामं म्हटलं संडेला करून घेऊयात. तर आता इथे किचनमध्ये ही फळी बसवून घेणार आहे मी, कारण की ना मला समोर समोर जे आहे ते सामान ठेवायला खूप प्रॉब्लेम होतो प्लॅटफॉर्मवर कधी कधी. तर म्हटलं इथे ही समोर मी फोल्डेबल फळी लावून घेणार होते. तर लावल्यानंतर मी दाखवेन तुम्हाला ती कशी दिसते आहे ते. चला लावल्यानंतर दाखवते. आणि इथे एक पॉईंट खराब झाला होता तर तो पण नीट करायचा होता, तो ते.
वैष्णवी, आवाज थोडा स्लो ठेव, काय एवढं जोरात ऐकायची गरज नाही आपल्याला.
त्यानंतर हा जो स्पीकर दिसतोय तुम्हाला, हा ए आमच्या बाजूच्या नेबरचा आहे. तर त्यांनी लावला होता, त्याचा आवाज आम्हाला खूप आवडला, तर मी इथे ऐकण्यासाठी आणला होता. बोटचा स्पीकर विजय सेल्समध्ये सेल चालू होता, तर तो आहे. त्याची एम आर पी जी आहे ती काहीतरी तेरा हजाराची आहे आणि सेलमध्ये त्यांना फक्त तो दोन हजाराला मिळालेला होता. तर आवाज वगैरे खूप सुंदर होता त्याचा. तर तो सुद्धा आम्ही आणला होता आणि आम्हाला सुद्धा बघायला जायचं होतं, म्हणून मग त्याचा रिव्ह्यू कसा आहे हे पाहण्यासाठी आम्ही आणला होता हा स्पीकर. त्याच्यानंतर हे जे कपाट आहे त्याचा डोअर उघडत नव्हता टी व्हीचं कपाट असल्यामुळे, आणि आता ते टी व्हीचं कपाट इकडे शिफ्ट केलं आहे आणि त्यामुळे तो डोअरसुद्धा सहज उघडतोय. मला आहे ना त्यासाठीच प्रॉब्लेम येत होता, म्हणून मला हे टी व्हीचं जे टेबल आहे ना ते त्या साईडला शिफ्ट करायचं होतं, कारण की कपाटचं जे डोअर आहे ना ते उघडण्यासाठी मला प्रॉब्लेम येत होता. आणि आता इथे हा टेबल लावून झालेला आहे, पाहताय तुम्ही, मी खाली फोल्ड करून ठेवला आहे. ॲक्च्युली ना तो थोडासा मोठा असल्यामुळे लागतोय तो थोडासा येता जाताना, त्यामुळे त्याला आता मला कट करून घ्यावं लागणार आहे. कट केल्यानंतर दाखवते.
आणि फायनली व्हिडिओचा एंड करते. तर छान असा आजचा दिवस गेलेला आहे. मुलं वगैरे सगळे झोपलेत आणि नेहमीप्रमाणे एडिटिंग करताना मला लक्षात आलं की मी व्हिडिओचा एंडच केलेला नाही आहे. तर म्हटलं चला ह्या व्हिडिओचा एंड करूया. आणि व्हिडिओ मी खूप खूप दिवसांनी टाकते, कंटेंट काय टाकावं हे सुचत नाही आहे मला, रोज रोज काय कंटेंट टाकावं, त्यामुळे व्हिडिओला म्हणजे थोडासा असा मध्ये मध्ये आता गॅप येतो आहे. तर चालायचंच, करते हळूहळू. चला आजच्या व्हिडिओचा एंड मी इथेच करते. तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. उद्या पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.